बुधवारी अकरा डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे मालेगाव वोट जिहादचा पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार हे माझ्या सोबत जे बसलेले आहेत त्यांना भेटणार आहे. मुख्यमंत्री महोदयाची माझी काल रात्री चर्चा झाली. मालेगावच्या या चौदा तरुणांना अठरा वर्ष, वीस वर्ष, बावीस वर्ष, त्यातना काही कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, काही बेरोजगार आहेत, यांच्या नावाने यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने सिराज मोहम्मद आणि वोट जिहाद गँगनी ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं, त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले, फसवाफसवी केली आणि हा घोटाळा केला. या निर्दोष तरुणांना स्वयं मुख्यमंत्रींनी बोलवलं आहे. मी या त्यांच्यापैकी जयेश मिसाळच्या घरी पण आज जाऊन आलो. मुख्यमंत्री स्वतः या चौदा चौदा लोकांची चर्चा करणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे. निवडणुकीच्या वेळेला हा घोटाळा उघडकीस आला. मालेगाव नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत एकशे चौदा कोटी रुपयेचा घोटाळा झाला. हे पैसे देशभरातले एकवीस बँका, एकवीस राज्यातून दोनशे एक ब्रांचेस मधून बँक अकाउंट मधून पैसे इथे आले. या चौदा लोकांच्या खात्यातून सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद नागा नागाणी, यांच्याद्वारा हा पैसा सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद नागाणी, शेख शाहबाज, जाफरभाई नबीबल्ला, अमीर वाघरिया, अब्दुल कादिर भगाड असे सत्तावीस सिराज मोहम्मद अँड गँग च्या खात्यात हा पैसा एकशे चौदा कोटी रुपये ट्रान्सफर झाला. त्या सत्तावीस खात्यातून हा पैसा अहमदाबाद, सुरत, मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पाठवण्यात आले. तिथून सुमारे सहाशे कोटी रुपये सॉरी यात एकंदर असं लक्षात आलं की ही एक टोळी, हे बँक ऑफ आपल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक एक, अशा प्रकारचे अनेक घोटाळे झाले. एकंदर सिराज मोहम्मद आणि त्याचे सत्तावीस त्याचे जोडीदार त्यांच्या खात्यातून एक हजार कोटी रुपये त्यांच्या खात्यात आले. एक हजार कोटी रुपये तिथून अहमदाबाद, सुरत, मुंबईचा हवाला ऑपरेटरकडे ट्रान्सफर झाले. त्यापैकी सहाशे कोटी रुपये दुबईला गेले. शंभर कोटी रुपये शंभर कोटी रुपये रोख हे बँकेतून काढण्यात आले. काही मालेगावमधून, काही अन्य ठिकाणाहून या हवाला ऑपरेटर द्वारा. आणि ते शंभर कोटी रुपये ऑक्टोबर महिन्याचा तिसऱ्या आठवड्यात, तिसरा चौथा आठवड्यात वोट जिहाद अभियान चालवणाऱ्या लोकांमध्ये वाटप मालेगाव द्वारा करण्यात आलं. हे प्रकरण खूपच मोठं आहे असं दिसते. आपल्या समोर हे एकशे चौदा कोटी रुपयेचे पीडित लोक ज्यांना फसवण्यात आले त्यात माझ्या सोबत बसलेले आहेत.
पण ही व्याप्ती खूप मोठी होत चालली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं आहे. केंद्रीय गृह मंत्रालय, C B I, E D, income tax विभाग, फायनान्स इंटेलिजन्स युनिट म्हणजे banking intelligence unit, Maharashtra police हे पण यात लक्ष देत आहेत. त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे. सीबीआयचे पण अधिकारी यांनी पण संबंधित बँकांचा संपर्क साधला आहे. पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना या तपासाची जबाबदारी दिली जाणार, जबाबदारी द्यावी अशी मी विनंती केली. मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली आहे.